अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि सततच्या पडणाऱ्या पावसामुळे शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला असून अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तातडीनं पंचनामे करून हेक्टरी एक लाख रुपये प्रमाणे भरीव नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शिवसेना प्रणित शेतकरी सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. गेल्या वर्षभर शेतकऱ्यांच्या विविध पिकांस योग्य भाव नसल्यामुळे शेतकरी अत्यंत आर्थिक अडचणीत सापडला आहे. तसेच सततच्या पडणाऱ्या पावसामुळे कांदा चाळींमध्ये सडला, सोयाबीन, कपाशी, चारा पिकं, घास, मका ही पिकं हातची गेल्यामुळे झालेला उत्पादन खर्च वाया गेलाय. पुढील शेतीमधून मिळणारं उत्पन्न बुडालं असल्याकारणानं आधीच कर्जबाजारी असलेला शेतकरी आणखीनच कर्जबाजारी झाला असल्यानं तातडीनं सरसकट पंचनामे करण्याचे आदेश सर्व सरकारी यंत्रणांना द्यावे, तसेच आपण निवडणूक जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यास संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, सेनेचे तालुकाध्यक्ष देवेंद्र लांबे, किरण बाचकर, किरण पवार, सतीश पवार, बाळासाहेब जाधव, दत्तात्रय जाधव, निरंजन पवार, साहेबराव जगताप, सुनील जाधव, जालिंदर मुसमाडे, सुनील ढूस, रवींद्र रिंगे, सुरेश तोडमल, ऋषिकेश धसाळ, चंद्रकांत शिंदे, महेश पवार आदींसह शेतकरी उपस्थित होते. दरम्यान तहसीलदार पाटील यांनी यावेळी मंडलाधिकारी तलाठी यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.